पूर्ण मगर मिठी टाकले शुभम मोकल, संजय मोकल सरांचे चिरंजीव, ज्यांनी संजय मोकल नाव घेतलं तर खरोखर निश्चितच रायगडचा ठाणे आवाज खरोखर तर सामना रंगेल. रोहित मोकलची चढाई असणार, किती गुणांची लढाई करणार. महाराष्ट्राच्या मातीतला हा खेळाडू, रायगडच्या रांगड्या मातीतला हा खेळाडू पाहायला मिळेल. बदल आले छान. तर या स्पर्धेला गवसणी आज कोण घालणार आहे? हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा, अडवतील ही लाख वादले सिद्ध होऊन तुला उजलायचे पुन्हा. जातूच उंच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता, रोवे तुला रे यशाची दिशा, जुगारून दे रे सारे चित्ता, तुझा तूच हो रे विधाता, नवा घेई जन्म विधाता. लाजवाब सामना हा नयनरम्य देखना स्पर्धा सोहळा कुणाच्या नजरेला सुकवणार असं कधी होईल का? तर या नेत्रदीपकाने लाजवाब स्पर्धेला आपल्या नजरेत कायम साठवण्यासाठी आणि या अभूतपूर्व स्पर्धेला आपल्या स्मृतिपटलावर रेखाटण्यासाठी दशदिशा उजळून टाकणारा आणि सर्वांना मोहित करणारा कबड्डीचा थरार काय उचल बांगडी हो, जबरदस्त क्षेत्ररक्षण राज पाटील याचं. जय सॉरी स्वयंभू गावदेवी भातसई. तर स्वप्न आई वडिलांची, जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ हिमतीचा, नाद कबड्डीचा. हो हो, ही कुठली हो पद्धत नवीन आणली रोहित मोकल? स्पर्श केल्याचा दावा करणार तोपर्यंत आपण क्षेत्ररक्षण केलं. तो डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. सन्मान तर करायचा तर या मंडळाचं करायला हवं. ही स्पर्धा आपण शेवटपर्यंत आणली, पण कुठल्याच पदाधिकाऱ्याचा एक सुद्धा सत्कार इथे झालेला नाहीये. बंड्या मारुती क्रीडा मंडळ रासळ हा तुमचा मोठेपणा आहे. खरोखर समंजस आहात की तुम्ही प्रत्येक जण एक टीम आहात की आमच्यात अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष असे सर्व अध्यक्ष आहेत, कमिटी आहे, पण कुणी कुणाचा सन्मान करायच्या मागे लागलात नाही. ही स्पर्धा यशाकडे घेण्यासाठी हा तुम्ही मागे लागलात. खरोखर तुम्हाला सलाम असणार तुमच्या मंडळाला. असंच एकजूट राहा.
अनेक मंडळे होत असतात, राजकीय म्हणा कोणत्याही कारणामुळे ती दुभंगत असतात, परंतु अतिशय छान आपलं आयोजन आणि नियोजन सुंदर आणि आयोजन सुद्धा शेवटपर्यंत तसंच. धन्यवाद. एक मोठा प्लॅटफॉर्म आपण कबड्डीसाठी दिला त्याबद्दल तमाम खेळाडूंकडून मी तुम्हाला सलाम करतोय आणि आभार व्यक्त करतोय. कारण विजयाचे शिल्पकार आमचे खेळाडू तर आभाराचे मानकरी आयोजक तुम्ही आहात. ताबडतोब बक्षीस वितरण होईल. या स्पर्धेचा अंतिम विजेता कोण? प्रथम क्रमांकाला खूप महत्व असणार आहे, पण जिल्हास्तरीय स्पर्धेत बक्षीस मिळवणं सुद्धा खूप कठीण काम आहे. अंतिम सामना पेण तालुका विरुद्ध रोहा तालुका रंगतोय. बोनस पॉइंट मिळवतोय. परिस्थिती काय? थर्ड रेड रोहित मुख. यशस्वी कोण होईल? ओ हो हो हो, की चूक करू दिलं नाही. मस्त पद्धतशीर अतिशय सामना झाला, नाद झाला, सुंदर. मानलो तो हार, ठाणलो तो जीत. वेग धारण करा, महाप्रचंड वेगाने खेळा. पुढच्या वर्षी याच मैदानावर गत वर्षीचा विजेता संघ असा आम्ही निश्चित म्हणणार, पण कोणता संघ, भासई की कारावी, हा सुद्धा प्रश्न असणार. आपण खेळ पाहत आहात रायगडच्या धडाकेबाज खेळाडूंचा, आपण खेळ पाहत आहात रायगडच्या दिग्गज खेळाडूंचा, आपण खेळ पाहत आहात रायगडच्या खुंकार खेळाडूंचा. सकाळी चार वाजून एकावन्न मिनिटं झालेली आहे. तुम्ही सुद्धा बोलता असेल आल्यापासून बडबड लावले. काल त्या दिवशी जीव नवजीवन पेझारी आयोजित स्पर्धेत सुद्धा असंच झालं. किती गुणसंख्या हो? तीन गुण. सुपर रेड. परिस्थिती काय? सुंदर. घराकडे जात असताना सर्वांना विनंती आहे, व्यवस्थित प्रवास करा. घरी आपले वाट पाहत असतील की आपले माऊले गेलेले आहेत युद्धावर. व्यवस्थित प्रवास करा. काही जण हसतात, खेळाडू बक्षीस घेऊन जातील, आपण काय घरच्यांना सांगायचं? आलोय सांगायचा माऊल्यांचा खेळ पाहून आलोय. हल्ली टीव्ही वरच्या व्हिडिओ गेम कोण हो बघणार.
नाहीतरी पुरुषांना कुठं टीव्ही पाहायला मिळते. माझ्या नवऱ्याची बायको असले कार्यक्रम काय हो. अरे रांगड्या मर्दानी मातीतला हा खेळ बघा, छाती अशी गर्वाने फुलून येईल मित्रांनो. चुरशीचा सामना चालू. राज पाटील, धीरज खरिवले एकमेकास तोडीस तोड. सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण हो होईल या मैदानावर? पाचाशे काय खोलवर चढाई धीरज खरिवलेची. ओ हो हो, नागेश पाटील याचाच प्रयत्न छान होता, परंतु पाच पाच रेड मध्ये ज्या खेळाडू मुलं कारावी संघ अंतिम सामन्यात खेळते याचं पूर्ण श्रेय नागेश पाटील याला जातं. शेवटी जुनं ते सोनं हो, ओल्ड is gold. पाहिलं ना, Service to man is service to God. किती उपाध्या द्या आमच्या खेळाडू. Sound mind in a sound body. निरोगी शरीरात सुदृढ मन वास्तव करीत असत. चार अशी कशी लढत. रसिक वर्ग अंतिम सामना पाहतोय धीरज खरिवले. एक एक गुण कुणाला आवडणार हो? ही स्पर्धा एवढ्या गुलाबी थंडीमध्ये आम्ही थांबायला पाहायला थांबलोय, ही एक एक गुणासाठी नाहीये. रोहित मोकल मल्टिपल गुण व्हायला हवे. अंतिम सामना आपण खेळताय, धारदार चढाई करा, फटाके वगैरे असतील तर लावून घ्या. ग्रामस्थांना सुद्धा समजेल की अंतिम सामना होतोय. मध्यांतर होतोय. गुणसंख्या पाहिली तर सात आठ, कारावी सात, बादशाही आठ, एक गुणांची आघाडी आहे. ताबडतोब बक्षीस वितरणाकडे आपण वळणार आहोत. आयोजकांना विनंती करतोय आपण ताबडतोब तयारी करून घ्या. मैदानात आग खेळाडू ओकत आहे.
आता प्रश्न सर्वांसमोर असणार, घरी जाताना हातपाय थंड पडणार आहे. व्यवस्थित प्रवास करा, कारण स्पर्धेला गालबोट कुठल्या लावू नका. ही स्पर्धा निर्माण खरोखर ठेवण्यासाठी खूप मेहनत आहे. ही समुद्रा ही म्हटलं की ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह चालू आहे. अमेरिकेमधून सुद्धा ही स्पर्धा लाईव्ह पाहिली जाते. राहुल सोनू आता जिथे नाव आमच्याकडे आलं, बघा काय आवड आहे. ही कबड्डी फक्त रायगड जिल्ह्यापुरतीच मर्यादित नाही, महाराष्ट्रापुरतीच मर्यादित नाही, कानाकोपऱ्यात पोचलेली आहे. अनेक कबड्डीचे चाहते आहेत. नाद हा लागतोच मित्रांनो, नाद हा कबड्डीचा असावा, गौतमी पाटीलचा नसावा मित्रांनो. कसं वाटलं? हा नाद हवा, नाद निनादला. लाजवाब लढती पाहायला मिळते. हा जर नाद लागला ना मित्रांनो कबड्डीचा, तुम्ही तुमच्या रक्ताचं पाणी करणार गावासाठी, पैशासाठी नाही तर गावाच्या नावासाठी तुम्ही रक्ताचं पाणी करणार. कारण का एकदा शरीरावर आपली वर्दी चढली ना कबड्डीची की मित्रांनो माघार नाही. समोर अशी गर्दी असली, त्यातनं माणसं जरा दर्दी असली, वर कबड्डीची वर्दी असली की विचारांची सर्दी होणार नाही, हे विसरू नका. धीरज खरवले, रोहा तालुक्याचा वाघ झुंज देतोय. लाजवाब ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. रसिकांची मनं जिंकली जात आहेत. आताच मी म्हटलं की अमेरिकेवरून लाईव्ह आहेत, स्वागत.
बघावा आणि बघतच राहावा अशी स्पर्धा या मैदानावर आपल्याला पाहायला मिळते, रासल नगरीत आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद सर्व हितचिंतक, धन्यवाद कबड्डी रसिक, सलाम आहे तुम्हाला. कारण कबड्डीचा नाद बघा आज या महाराष्ट्रात नाही तर साता समुद्रापलीकडे गेलाय. टीव्हीवर आपण सामने पाहत आहेत, अनेक जण लाईव्ह पाहत आहेत कबड्डी रसिक. चला, काही मिनिटांचा कालावधी बाकी आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं हा भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डीचं आयोजन या रासल नगरीत आपल्याला पाहायला मिळतंय. खरोखर रासल गाववासियांचं, ग्रामस्थांचं, या मंडळाचं मी आभार व्यक्त करेन. सुंदर स्पर्धा ठेवलीत आणि एक मोठा प्लॅटफॉर्मच्या रसिकांना दिलात. तर थर्ड रे do or die. तर बघतोयस काय राघानं चढाई केलंय, वाघानं खोलवर चढाई, स्पर्श केल्याचा दावा करतोय, काय घडतोय? तर विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने अफजलाचा कोतला फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवा माझा होऊन गेला. या महाराष्ट्राच्या मातीत आपण आहात, ही महाराष्ट्राची माती, या पावन भूमीत आपण आहात, या रायगडच्या भूमीत आपण आहात. लाजवाब सामना आपण पाहत आहात. नवतरुण कारावी अनुभवाचा भंडार असलेला स्वराज्य अक्षितेची स्पर्धा झाली. प्रथम क्रमांक कुरडूस, द्वितीय क्रमांक कोलवे, तृतीय क्रमांक नागाव बंदर आणि चौथा क्रमांक कोपरपाडा. तर या मैदानावरचा सुद्धा अपडेट आपण लवकर टाकूया. गुणसंख्या बारा नऊ. तिनाश एक अशी लढत. तुतेश खरेवले याच्या हातातून चौडा निसटला हो. आशिष मोरे दहा तेरा, तीन गुणांची नाम मात्र आघाडी. शेवटची काही मिनिटं बाकी. आता मात्र चपल हालचाली पाहायला मिळतील. खेळाडू आता मात्र वेग घेतील, कारण अंतिम विजेते पदासाठी जो तो स्वतःला झोकून देणार. दिलखेचा सामना, बेभान बहाददार खेळाडूंचा सामना आपण पाहताय. आशिष मोरे तारणहार ठरेल का? कडवी झुंज देणार एक कर्तव्य दक्ष असा हा खेळाडू निश्चितच म्हणेन या खेळाडूला. दोन गुण रोशन मोकलची चूक, ऍडव्हान्स टॅकल. चाणक्य नीती वापरायला लागेल दोन्ही संघाला. तेरा बारा. अजून पर्यंत हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना. नवतरुण कारावी ज्या संघाला कबड्डीचा वारसा लाभलाय, तर दुसरीकडे स्वयंभू गावदेवी भातसई अनुभवाचा भंडार. चाराशे कोपरा रक्षेला लात उडवेपर्यंत उडवेपर्यंत आपण काय करता? आपल्या हाताचा वापर करा, अँकल होल्ड पण होऊ शकतो. राज पाटील चतुरस्त्र चढाई असणार ही बघा, पूर्ण दारोमदार आहे. हो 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 हो, बोनस प्लस पॉइंट. जबरदस्त राज पाटील. ही परिस्थिती कठीण आहे आणि त्या कठीण परिस्थितीतून वाट करणं खूप महत्वाचं आहे. गुणसंख्या पंधरा तेरा. हृदयाचे ठोके वाढतच चाललेत वाढतच चाललेत मित्रांनो, असल्या थंडीमध्ये सुद्धा. अंतिम सामना चुरशीचा होतोय. परत एकदा चढाईसाठी धीरज काय अद्भुत खेळी करणार. रोहा तालुक्याचा अद्भुत आविष्कार म्हणून त्याचं नाव घेतलं जातं. भरपूर मारहाण होऊन सुद्धा खेळाडू अजूनपर्यंत माघार घेतलेली नाही.
शुभम मोकल बघा काय प्रयत्न आहे. हो हो, आता मात्र या वाघाला काय यश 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 संपादन केलंय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या संघासाठी. आणि मात्र धीरजला खरोखर काय म्हणावं, धीरजला मात्र इंच इंच आठवला असणार. डायरेक्ट लोन पडला असता हो. सर्वच खेळाडू केले असते आणि गुणसंख्या मात्र वाढली असती. हा धीरज खरोखर सलाम धीरज, तुला आपल्या शक्तीचा पुरेपूर वापर तू केलास मित्रा. परंतु क्षेत्ररक्षण झालं. आज कारावी संघाने खरोखर व्यूहरचना छान आखली, परंतु भारतीय संघ आपण माघार कशी काय घेऊ शकताय? सोळा तेरा ही आघाडी जास्त आहे का? अहो पिचकारीच्या बंदुकीने शिकार होत नाही आणि तीनची आघाडी मैदानावर जास्त होत नाही. फक्त तीन गुणांची आघाडी आहे. ही आघाडी तुम्ही मोडून काढू शकता, कारण तुम्ही अंतिम सामन्यात खेळताय. चुरशीचा सामना करा मित्रांनो. केतन खोलवर चढाई, चुकी होणार त्याला शिक्षा तुमची तुम्हाला होणार. काय आत्मविश्वास खेळाडूंचा. उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका. कोपरा रक्षक बघा शुभम मोकल, जबरदस्त. सोळा पंधरा. हो आणि जबरदस्त क्षेत्ररक्षण. आता इतिहास घडला मैदानावर. रसिक वर्ग गुणसंख्या बघा, कारावी सोळा, भातसई सुद्धा सोळा. आता रिक्स कोण घेणार? स्वयंभू गावदेवी भातसई संघाचा राण्यावर चढाईसाठी. आणि अशा तऱ्हेने सामन्याची सांगता. नाम मात्र एक गुणांनी या स्पर्धेचा भाग्य.
विधाता बाहुबली ठरतोय स्वयंभू गावदेवी भातसई संघ. विजय संघाचं अभिनंदन तसेच पराभूत संघाचं सुद्धा अभिनंदन, कारण दोन्ही संघ चारही संघ हे बक्षीस पात्र आहे. निर्णयात्मक लढाई झाली.